नमस्कार, मी Bhanudas Phalke, as a fitness expert गेल्या 18 वर्षाला काम करतोय. की Gym सोडल्यानंतर लगेच वजन खूप जास्ती वाढतं, तर हे खरं आहे का? तर याच्यात काही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत की Gym सोडल्यानंतर वजन वाढतं. पहिली गोष्ट तर असं आहे की Gym मध्ये जाऊन तुम्ही कुठल्या प्रकारचा एक्सरसाइज करता, ज्यावेळेस तुम्ही Gym करता त्यावेळेस तुमचा डाएट कसा आहे, ह्या गोष्टी पण त्याच्यामध्ये खूप मोठा रोल क्रिएट करतात. सपोज भरपूर लोकांचं कसं असतं की ज्यावेळेस Gymला यायचं आहे तर काहीतरी स्पेसिफिक गोल घेऊन आलेले असतात की 3 महिन्यानंतर माझ्या कुणाचं लग्न आहे, कुठला कार्यक्रम आहे, तर एक पर्टिक्युलर टाइम फ्रेम मध्ये राहून मला एवढं एवढं वजन कमी करायचंय, तेवढं वजन कमी करायचंय. मग ते Gymला जाणार, खूप जास्त कार्डिओ करतात, क्रॅश डाएट करणार, कॅलरीज पूर्ण कमी करणार. मग ते जे वजन कमी करतात तर ते कुठल्या प्रकारचं वजन कमी करतात हे पहिलं बघायला लागेल. ज्यावेळेस तुम्ही खूप जास्त एक्सेसिव्ह कार्डिओ करणार, खूप जास्त कॅलरी कंट्रोल करणार किंवा प्रॉपर न्यूट्रिशन प्लॅन न करता फक्त उपाशी राहणार, तर तसं वजन जर तुम्ही कमी करताय याचा अर्थ काय आहे, तुम्ही फॅट सोबत सोबत तुमचं मसल पण लॉस करताय, वॉटर लॉस करताय. आणि ज्यावेळेस ह्या गोष्टी होतात, आता तुम्ही जर मसल लॉस केलाय, मसल लॉस केला म्हणजे तुम्ही तुमचा बेझल मेटाबॉलिक रेट कमी केला. हे कसं असतं की तुमच्या बॉडीमध्ये जेवढा मसल मास जास्ती तेवढा तुमचा बेझल मेटाबॉलिक रेट जास्त, आणि जेवढा बेझल मेटाबॉलिक रेट हाय तेवढं तुमच्या कॅलरी बर्निंग प्रोसेस चांगलं होणार. सपोज जर तुम्ही दिवसाला आता 1200 कॅलरी बर्न करता, तुमचा बेझल मेटाबॉलिक रेट 1200 कॅलरीजचा आहे आणि इंटेक जर तुम्ही 1200 कॅलरीज प्लस खाताय आणि तुमचं एक्सपेंडिचर पण खूप नाहीये, तर तुमचं Weight वाढतं. पण ज्यावेळेस तुम्ही एक्सरसाइज चालू करता, 2-2 तास कार्डिओ करताय, म्हणजे कॅलरीज नक्कीच तुम्ही बर्न जास्त करताय आणि खाताय पण कमी, म्हणजे तुम्ही डेफिशिएट मध्ये आहात. पण जर तुम्ही फक्त कॅलरी कुठल्या खाताय, जर सपोज तुम्ही प्रोटीन इंटेक चांगला ठेवला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या, तर तुमचा मसल गेन झाला पाहिजे. ह्या हिशोबाने तुम्ही वर्कआउट केला पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग केलं पाहिजे, कार्डिओ केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यासोबत तुमचा डाएट हा कम्प्लीट असला पाहिजे. असं नाहीये की फक्त तुम्ही कमी खाताय, ह्याच्यामध्ये जे कॅलरीज आहेत त्या प्रॉपर कॅल्क्युलेट केल्या पाहिजेत की बाबा तुम्ही कॅलरी ज्या खाताय त्याचा किती पोर्शन तुम्ही प्रोटीन घेताय, किती पोर्शन तुम्ही फायबर्स घेताय, किती हेल्दी फॅट्स घेताय, ह्याचा रेशो ठरलेला आहे. हे जर तुम्ही तुमच्या बॉडी वेटच्या आणि इंटेन्सिटीच्या अकॉर्डिंग केलं तर नक्की तुम्हाला हेल्दी Weight loss होईल. पण आपण जर एक्सेसिव्ह कार्डिओ करून बॉडीला कॅटाबॉलिझम मध्ये टाकून उपाशी राहून जर तुम्ही वर्कआउट केला किंवा कार्डिओ केला तर तुमचा मसल लॉस होणार आहे. आणि मसल लॉस जेवढा जास्ती होणार तेवढा ज्यावेळेस तुम्ही Gym बंद करणार, तुम्ही थोडंसं खायला चालू करणार, तुमचं डबल स्पीडनी वजन वाढणार. याचं रिझन आहे की तुम्ही ज्यावेळेस मसल लॉस होतो तुमचा एक्सेसिव्ह कार्डिओ किंवा उपाशी राहून, तर त्याने काय होतं, तुमचा मेटाबॉलिक रेट जर कमी झालाय याचा अर्थ तुमचा जो आधी जो कॅलरी बर्निंगचा रेशो होता तो अजून कमी होतोय आणि तुम्ही पुन्हा खायला सुरुवात करता तर तुमचं वजन काय होणार आहे, 100% वाढणार आहे. तर ह्यासाठी असं बिलकुल नाहीये की Gym सोडल्यानंतर न वजन कमी होतं. हे खूप मॅटर करतं की बाबा तुम्ही Gym सोडल्यानंतर किंवा Gym मध्ये आल्यानंतर कशा प्रकारचा वर्कआउट करता, कशा प्रकारचं डाएट करता. आणि Gym सोडल्यानंतर पण जर तुम्ही तुमचा डाएट व्यवस्थित ठेवला, त्यानंतर तुमचं बाकी फिजिकल ऍक्टिव्हिटी व्यवस्थित ठेवली, तर नक्कीच तुमचं वजन खूप जास्त स्पीडने नाही वाढणार. पण एक दुसरी गोष्ट याच्यात आहे की जर तुम्ही तुमचं एजिंग प्रोसेस, जसं जसं एज वाढतं त्या एजिंग प्रोसेसच्या हिशोबाने तुमच्या कॅलरीज दिवसेंदिवस मेटाबॉलिक रेट कमी होतो. तर त्यामुळे ह्या गोष्टी अशा नाही आहेत की तुम्ही Gym सोडली म्हणून वजन वाढलं. तर Gym सोडली नाही तर तुमचं एजिंग प्रोसेसच्या हिशोबाने ज्या तुमच्या कॅलरीज बर्न होणार आहेत त्या होणार आहेत आणि तुमचा मेटाबॉलिक रेट जसा स्लो होणार आहे तो होणार आहे. तर ते एजिंग प्रोसेसचा विषय आहे, हा Gymचा विषय नाही आहे. जर Gym तुम्ही एक्सेसिव्ह केलं आणि मग सोडलं आणि तुम्ही एक्सेसिव्ह खायला लागलात तर नक्कीच तुमचं Weight पुन्हा वाढणार आहे. त्याच्यात Gymचा रोल असा काहीच नाही की Gym सोडल्यामुळे वजन वाढतं, ते तुम्ही तुमचं एक्स्ट्रा कॅलरीज खाल्ल्यामुळे वाढतं. Thank you.